अदृश्य पवार झटका देतील, अजित पवारांना खेळ कळला नाही. दादा गटात दुसरा दादा तयार. नजरअंदाज केलं तरी टायमिंग धोका देईल. आपण फक्त शिंदेच म्हणतोय, पण दादा गट फुटीच्या उंबरठ्यावर आहे. गणिताचा पेपर दादांसाठी अवघड. वजाबाकी होते, बेरीज जुळवण्यासाठी कॉपी करतील. नेमकं घडलंय काय? महाविकास आघाडीने काढलेल्या सत्याच्या मोर्चात Sharad Pawar ॲक्टिव्ह झाले. फक्त ॲक्टिव्ह झाले नाही, तर मैदानात उतरले. लोकशाहीसाठी एकजूट व्हा, याआधी इतिहासात कधीही घडलेलं नाहीये, हे पवार ठणकावून सांगत होते. इम्पॅक्ट किती होतो किती नाही यापेक्षा जुने आणि नवे सगळेच नेते मतचोरी विरोधात मैदानात आलेत. मतचोरीच्या मुद्द्याला नजरअंदाज करता येणार नाही, कारण महाविकास आघाडीने सत्याच्या मोर्चाला जमवलेली लोकं ही तुफान होती. त्यामुळे सत्याचा मोर्चा धुडकावणं म्हणजे त्या तुफान गर्दीला धुडकावणं होतं आणि हे आजच्या घडीला महायुतीला परवडणार नाहीच. भाजपा निवडणुका लागल्या की सामदाम दंडभेद ह्या सगळ्या यंत्रणा वापरल्या जातात असा वारंवार आरोप केला जातो. भाजपा स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीतून कशीही निसटून जाईल, मात्र एकनाथ शिंदे आणि Ajit Pawar यांचं अवघडच होईल. एकनाथ शिंदेंविषयी तरी दिसून येतंय, योगेश कदम, संजय शिरसाट, भरत गोगावले, संदीपन भुमरे, दादा भुसे, एका मागोमाग एक अडचणीत आणणारे नेते, मंत्री यांच्यावरनं असं वाटतंय की फक्त एकनाथ शिंदेंवरच टार्गेट लॉक. पण जे दिसत नाहीये किंवा नजरअंदाज केलं जातंय त्या अजित पवारांच्या गटाची परिस्थिती सुद्धा फार काही वेगळी नाहीये. Ajit Pawar फक्त बोलून दाखवत नाही, मात्र अजित पवारांचं नेतृत्व पक्षात चालत नाहीये किंवा ते कमकुवत झालंय हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची गरज नाहीये. छगन भुजबळ मान्य करून चालू, अजित पवारांपेक्षा जास्तीचा अनुभव आहे म्हणून त्यांना अजित पवारांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी काहीतरी कमीपणा वाटत असेल. पण सुनील तटकरे, धनंजय मुंडे, संग्राम जगताप एकामागोमाग एक अपडेट झालेले आमदार आणि मंत्री हेच सांगतायत की अजित पवारांची पाहिजे तितकी चलती नाहीये. आजही अजित पवारांना सांगता येणार नाही की सूरज चव्हाण, ज्यांना स्वतः अजित पवारांनी निलंबित केलं होतं, त्यांना पुन्हा पुन्हा पक्षात सरचिटणीसपद कसं दिलं गेलं. आजही अजित पवारांना माहिती नाहीये की जिथे जिथे युती होणार नाहीये त्या त्या ठिकाणी आपल्या पक्षाचं अस्तित्व काय, आपल्याला गिनतीत तरी धरलं जाणार आहे का, असा प्रश्न या निमित्ताने तयार झालेला आहे. जिथे अजित पवारांचे आमदार स्ट्रॉंग आहेत त्यांच्याच जीवावरती स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीची बंदूक त्यांच्याच खांद्यावर ठेवून लढायची, अशा पद्धतीची अजित पवारांची व्यूहरचना आहे. मात्र पुण्यामध्ये भाजपानं फिल्डिंग लावली. Pune, Pimpri Chinchwad ह्या दोन्ही ठिकाणी अजित पवारांनी नेहमीच कस लावलाय, मात्र भाजपानं तिथे सुद्धा घेराबंदी जोरात केलेली आहे. तिकडे Mumbai चा विचार केला तर तिकडे फक्त शिवसेना आणि भाजपाची चर्चा होते. तिथेही Ajit Pawar यांच्याविषयी कोणीही बोलताना दिसत नाहीये.
त्यामुळे Ajit Pawar साईडलाईन होत चाललेत हे दिसायला जास्त जागा उरते. दुसरीकडे Sharad Pawar मैदानात आलेत. अजित पवारांची वारंवार होत असलेली कोंडी, शेतकरी कर्जमाफीवरून अजित पवारांनी दोनदा घेतलेला यू टर्न, अजित पवारांची ततमम आणि काही विषयांमध्ये बेताल वक्तव्य, ही सगळी गोष्ट शरद पवारांना दिसतायत. आपला पक्ष फुटून एक पक्ष वेगळा झाल्यानंतर त्या पक्षाची अवस्था काय आहे यासाठी आयती संधी चालून आलेली असताना देखील Sharad Pawar, Supriya Sule, जयंत पाटील गप्प बसून आहेत आणि त्यामुळे पक्षाची होते तितकी वाताहत होतच राहणार आहे, कारण पवारांनी चुप्पी साधण्याचं ठरवलं. असं उद्धव ठाकरेंच्या बाबत होत नाही. एकनाथ शिंदे जिथे कुठे चुकीत किंवा कात्रीत सापडतील त्याचवेळी उद्धव ठाकरेंच्याकडून त्यांच्यावरती प्रघात केला जातोय आणि म्हणून उद्धव ठाकरेंचा पक्ष ऍक्टिव्ह तरी किमान दिसून येतोय. नाही ऍक्टिव्ह कोणी दिसलं तरी कमीत कमी नेते त्यांचा ऍक्टिव्ह येथे दिसून येत आहेत. आत्ताचा विषय घ्या ना, साताऱ्यातील फलटण प्रकरण पहा, संपदा मुंडे यांची हत्या होतीये, याविषयी सुद्धा सुरेश धस गप्प बसू नये, अंजली दमानिया गप्प बसू नये, मग Supriya Sule का गप्प बसू नयेत? तिथे का विषय लावून धरला जात नाही? संपदा मुंडेंच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी का इतर पक्षांचे नेते जात नाहीयेत? प्रश्न नाहीयेत. या सगळ्या मुद्द्यांवरनं एक कळून तर चुकतंय की रणजितसिंग नाईक निंबाळकरांचं नाव येऊन विरोधकांना आयती घेराबंदीची तयारी असताना सुद्धा ते ती घेराबंदी का करत नाहीयेत? हे सगळे डॉट जुळले तर एकच कळतं की सध्याच्या घडीला पवारांनी फक्त आणि फक्त टायमिंगचं राजकारण करायचं ठरवलंय. घेराबंदी किती करायची, कशी करायची ही वेळ ठरवणार, पण पवार आणि Ajit Pawar हे एकमेकांचीच टीम आहे यासाठीच बोलायला जागा उरते. किंवा मग असं म्हणता येईल की काकांचा हा मोठा प्लान आहे, आपण काहीही न करता Ajit Pawar कसा पक्ष सांभाळतायत हे फक्त अजित पवारांसोबत गेलेल्या कार्यकर्त्यांना, आमदारांना दाखवून द्यायचंय आणि आयत्या टायमिंगला संधी साधायची. ह्या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहता? कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला भन्नाट मराठी चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा.